सरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय.
आम्हाला काढायचं का दोघींना?
मला व्हिडिओ काढायचे वेड म्हणजे स्वामींचं चॅनल आहे आणि हे मुलं तेव्हापासून बिझनेस खेळत बसलेले आणि उठत नाही आहे. इकडे ऑलरेडी ट्रायपॉड मी सेट केलेला आहे. मी शूट असं करते इकडे, म्हणजे तयार वगैरे करून. हे असं ट्रायपॉड इकडे लावलेलं आहे आणि तो गणपतीचा लावलेला आहे आणि इकडे बसून मी ते शूट करते. म्हणजे कसं आहे, हा जे बेडरूम आहे थोडंसं माझं आतलं रूम येतो थोडासा आणि एक असं आपण जोरानेही बोललो ना तर असं काही वाटत नाही की बाहेरच्यांना हे काय चाललंय म्हणून असं. तर थोडंसं चांगलं वाटतं की कोणाला आवाज ऐकू येत नाही. नाहीतर कसं बेडरूम हॉलमध्ये जर मी बसून बनवलं तर असं वाटतं की कोणाला ऐकू जाणार का आवाज, बाहेर कोणाला आवाज ऐकू जातो किंवा मुलं बाहेर जातात येतात. त्याच्यामुळे हा बेडरूम एक परफेक्ट जागा आहे माझ्यासाठी व्हिडिओ शूट करायला. आता अर्धा तासापासून मी तयार होऊन बसलेली आणि केव्हापासून सांगते त्यांना की सरका तिकडून, मला शूट करायचं आहे. हा जे ट्रायपॉड आहे हे मी सेट केलेला आहे इकडे आणि इकडे लावून फक्त मला तिकडं बसायचं आहे. आणि हे मुलं केव्हापासून उठायचं नाव नाही घेते. शाळा सुट्टी होऊन ना खूप वैताग दिलेलं आहे ह्यांनी मला, म्हणजे शाळा सुट्टीच नाही व्हायला पाहिजे असं वाटतं मला. काय आता हाय हॅलो काय पसारा आवरा तुमचं पटपट आणि निघा, मला कामं आहेत.
ये है ना अभी सोई थी, जब हम नीचे खेले ना गए थे ना खेलने को.
हे बघा आता आमच्या चिडकण्याच्या नादामध्ये ह्याचे पप्पा पण उठून गेले, <laughs> उठून गेले. तुला काय त्रास होणार आहे सांग बरं मला. पटपट याला आवरायचं आणि निघायचं.
नाही त्रास होते पुन्हा.
हा चाल हा पटपट चल. हे बघ, हे ट्रायपॉड लावलेलं आहे मी इकडे, आता शूट करायचं आहे मला इकडे. हे
पता है क्या हमें ना एक
आता आज आहे हे आधीचं आदल्या दिवशीचं होतं जेव्हा मी रेकॉर्ड केले होते. आणि दुसऱ्या दिवशी आता आम्ही जाणार आहे गुरुपीठला. गुरुपीठला आम्हाला सेवेला जायचं आहे. प्रत्येक केंद्राला गुरुपीठला जायचं असतं. तिकडं जिकडे हॉस्पिटल होतं आहे, मोरे दादा चॅरिटेबल हॉस्पिटल होत आहे, तिकडे जाऊन आपली सेवा करायची असते. म्हणजे जे जेवढे बी केंद्र आहेत ना त्यांना एक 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 डेट फिक्स केलेला असतो की ह्या डेटला ह्या केंद्राची येऊन तिकडे सेवा रुजू करणार आहेत. तर त्या पद्धतीनं आमचं जे केंद्र आहे तो 13 तारखेला जातो तिकडे, जिकडे चॅरिटेबल हॉस्पिटल होत आहे.
आणि जायचं आहे मग आपल्याला 10-1 वाजता आम्ही जातो, इकडून निघतो, केंद्रातून गाडी निघते आणि तिकडे गुरुपीठला जातो आम्ही केंद्राच्या गाडीमध्ये. म्हणजे आणि 10 वाजता गेलं की मग 7, 7:30 वाजून जातात. तो डिपेंड करतो की सेवा लवकर झाली तर मग लवकर येतो आम्ही असं. मग आता लवकर जायचं आहे मला 10-1 वाजता म्हणून. मग संडे होता, घरी त्याचे पप्पा होते, मुलं होतं, म्हणलं की चला आपण जाऊन येऊया, तेवढीच आपली सेवा होऊन जाणार आहे. तर स्वयंपाक वगैरे सगळं घरचं वगैरे आवरलं होतं. आज खूप लवकर उठले आणि एखादी वस्तू एखादे काम सोडून दिलं, कारण का एवढं सगळं करणं शक्य नाही आहे 10 वाजेपर्यंत, माझ्यासाठी शक्य नाही आहे. त्याच्यामुळे मग म्हणले की चला जे मेन महत्त्वाचा स्वयंपाक आहे, पूजा आहे आणि कपडे आहे, हे 3 केलेले आहेत. भांडी थोडेसे होते मग ते राहू दिले आणि फरशी थोडंसं झाडून पटपट पुसून घेतले मॉपनी. मग म्हणलं की चला ठीक आहे. मग आता नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे, स्वयंपाक झालेला आहे, म्हणलं की आता आपण जाऊन येऊया. मग पटकन नैवेद्य दाखवलं, मग त्यांना जेवायला दिलं ज्यांनी जेवणार आहे ज्यांना नाही, म्हणजे एकदा नैवेद्य दाखवलं की जेवणारे मोकळे होऊन जातात. मग म्हणलं की चला नैवेद्य दाखवूया आणि तयार झाले मी आता मस्तपैकी आणि जाणार आहे केंद्रात. तसे तर साडीच प्रिफर करतात तिकडं केंद्रामध्ये, सांगतात म्हणजे असं की नाही तुम्ही साडीच घेऊन या, पण मला साडी जर घातलं ना एक कम्फर्टेबल एक वाटतच नाही, असं वेगळंच वाटतं मला. म्हणून मी शक्य झालं तेवढं साडी घालते मी, पण कधी नाही झालं तर म्हणलं की चला ड्रेसवर. आता जेवढे मी पोथे आहे ते सगळं घेऊन जावं लागतं तिकडे, जसं की आपलं जे भगवत आहे, श्रीमद भागवत आहे, नवनाथ पारायण आहे, गुरुचरित्र आहे, दुर्गा सप्तशती आहे, नित्यसेवा आहे, हे सगळं घेऊन जातात. कारण तिकडे डिपेंड करतो की नाही, कधी कधी काय करतात की नवनाथ पारायण पण घेतात, दुर्गा सप्तशती पण घेतात, स्वामी चरित्र पण घेतात. म्हणजे मग जास्त अशी सेवा जर झाली, भागवत पण घेतात, मग जास्त सेवा झाली की मग जास्त वेळ लागतो, म्हणून असायला सगळे पुस्तक घेतात, असायला पाहिजे तिकडं. एखादी पाण्याची बॉटल आपल्यासोबत असू द्या. म्हणून मी आधी विचार केला की पाण्याची बॉटल नाही घेणार, छोट्या पर्समध्ये होऊन जाईल सगळं आणि छोटं पर्स इझी टू कॅरी असतं, म्हणून म्हणलं की छोटं पर्स घेऊन जाऊ. मग नंतर म्हणलं की नाही, त्याच्यामध्ये पुस्तकच बसणार नाही, 5-6 पुस्तक आहेत आणि एक छोटासा कपडा म्हणजे ज्याच्यावर आपण पोथी ठेवू म्हणलं ते बसणार नाही त्या पर्समध्ये. नंतर मग तो छोटा पर्स कॅन्सल करून मग ह्या मोठ्या पर्समध्ये एक पाण्याची बॉटल, 5-6 पुस्तकं वगैरे घेतले आणि थोडंसं नाश्ता केले थोडंसं आणि आता निघाले, बाय बाय करत निघाले मी आता. आणि मुलं आहेत, मुलांना मस्त मजा आहे, मम्मी गेली बाहेर की मग त्यांना असं वाटतं की कोणी बोलणारं नसतं. तर आता मी केंद्रात जाणार इकडून तिकडून, मग गाडीमध्ये सगळे आम्ही बसणार आणि तिकडून मग आम्ही निघणार आहेत.
मावशीसोबत फोटो काढ, काढ ना मावशीसोबत फोटो काढ, छान काढ. माझे फोटो नाही चांगले.
अगं भरपूर चांगली आहे, भरपूर चांगली सुंदर साडी आहे. चल चला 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 चला.
चला, आम्ही आता आलेला आहे गुरुपीठला आणि आता इकडे जेवण करू, आधी पाया पडूया, दर्शन घेऊ, जेवण करू आणि त्यानंतर सेवेला निघू. आता इकडे जेवणासाठी खूप चांगलं आहे असं, म्हणजे घरातही आपण एवढं चांगलं बनवू शकत नाही, एवढं छान असं शिरा मला खूप आवडतं ॲक्च्युली. ही माझी मैत्रीण आहे केंद्रामधली आणि तो तिचा मुलगा आहे, खूप क्यूट आहे. त्याला हे बघा लोणचं आहे, भाजी आहे, भात, वरण, चपाती आणि शिरा तर कम्पेअरच नाही, कोणालाच बनवता येत नाही एवढं भारी शिरा. आणि हा मुलगा माझी मैत्रिणीचा एक लाडूचा पॉकेट काय दिला, तो जाईपर्यंत मला सोडला नाही, मावशी मावशी करत. खूप आगाऊ पण आहे, क्यूट पण आहे. आणि बघा किती गर्दी लागलेली आहे. तसं रोज कोणी ना कोणी अन्नदान करत राहतात. या तिकडे कधी नाही आले तर बाहेर हॉटेलमध्ये जेवण्यापेक्षा इकडे जेवण करून जा. एकदम एकतर प्रसाद आपल्याला भेटतो आणि त्यानंतर कमीत 25 का 30 रुपये असं काहीतरी आहे, म्हणजे बाहेरपेक्षा कमी आहे रेट आणि पोटभर जेवण आहे आणि एकदम प्रसाद आहे, म्हणजे प्रसादाचं जेवण आहे, देवाचं आहे, खूप छान आहे. आणि पाऊस निघाला, आम्ही निघालो असे तर मी प्रॉपर गाडी छान वाटत असं थोडासा पाऊस वगैरे येत होता, मग मस्त शूट केला. आणि हे बघा आमची कंपनी, एवढे सगळे आमच्या केंद्रातले हे सगळे लेडीज आहेत, त्यांच्यासोबत आम्ही आलो होतो आणि इकडं पाठ केला.
सोडून तो आला सांभाळे पुन्हा आपले जिंकिले ते बरे भूपती झाला.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते.
समाधी दिली दुष्टाका भूत बरोबर पाहुणी जना
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते.
तो लघु पाहे जाते.
मांगल्ये शिवे सर्वसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते.
तेथे सत्करण
आज मग
श्रेष्ठ सत्संगांतीशी.
सर्वमंगल शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते.
हे बघा पाठ झालं आमचं, बाहेर चालू कसं आहे, हॉस्पिटलची तयारी होत आहे मस्त. आणि इकडे यज्ञ केला जातो महिन्यातून, दुर्गाष्टमी कालाष्टमीला इकडं खूप मोठा यज्ञ केला जातो, खूप छान असं वाटतं, नक्की या.
आत्ता हे बघा 7 वाजलेत, 7 वाजता आलेले आहे आम्ही. आज जे पारायण वगैरे होतं, आज नवनाथचा पारायण झाला तिकडे, दुर्गा सप्तशतीचा, नवनाथचा, स्वामी चरित्राचा, रुद्र, हे सगळ्या गोष्टी केलं. त्याच्यानंतर मग आधी गुरुपीठला जाऊन दर्शन घेतलं, जेवण केलं आणि त्याच्यानंतर मग तिकडे जाऊन पाठ केला, सगळ्या गोष्टी झाल्या. आता एक्झॅक्टली 7 वाजलेले आहेत घरी पोहोचायला. आणि जसं माहिती आहे की माझे 51 पारायण झालेले आहेत अजून, म्हणजे 51 पारायणचा जे माझा संकल्प आहे त्याच्यामध्ये 41 झालेले आहेत, अजून 10 बाकी आहे. घर मुलांनी थोडं तेवढंच नीटनेटकं ठेवलेलं आहे. मला असं वाटतं की आपल्याला काही गोष्टी शिकवायला पाहिजे, एमर्जन्सीमध्ये त्या कामी येतात. जसं आता मला बाहेर जावं लागलं, परत मी घरी येऊन जर सगळ्या गोष्टी केल्या, सगळ्या गोष्टी म्हणजे दुसरं काही केलं नाही मुलांनी, फक्त त्यांना सांगितलं होतं की घर घाण करू नका आणि घर झाडून व्यवस्थित हे करा. तरी आहे हे बघा बेडशीट वगैरे कसं उचकलेले आहेत. हे असं घाण काही मला आवडत नाही, पण ठीक आहे, घर वगैरे झाडून ठेवलेले आहे पोरांनी, खाली काही घाण कचरा नाही आहे, तेवढंच थोडंसं बरं वाटतं आपल्याला. आता मी मस्त थोडंसं फेसवॉशनी जरा चेहरा धुवून घेते. दिवसभर असं उन्हामध्ये घाम पुसून पुसून कितीदा घाम सुटला आणि कितीदा पुसलं काय माहिती. <laughs> तर आता मी फेसवॉश करून घेते थोडासा आणि त्याच्यानंतर मस्त दिवा वाती वगैरे, कारण ऑलरेडी 7 वाजलेले आहेत. आणि थोडंसं चहा वगैरे पिवता, थोडंसं थकान कम लगेगा, थोडासा अद्रक का चायचा प्रॉब्लेम आहे, गरमी सहन होत नाही मला, आणि परत अद्रक पण थोडंसं माइंड रिलॅक्स वाटतो असं. थोडंसं अद्रक टाकूया आणि चहा करूया आणि त्याच्यानंतर दिवाबाती आणि स्वयंपाक बघावं लागेल आता काय आहे काय नाही. सकाळी तसं मी जास्त करूनच घेतले होते, कारण मला माहिती आहे असं काही असलं आणि बाहेर गेलं ना मग माझी एनर्जी बिलकुल राहते, माझी नाही कोणाचीही राहणार नाही, परत आल्यावर परत तेच तेच करा म्हणून. तर मी तसंच सकाळी थोडंसं जास्त बनवून ठेवले होते, पण आता बघावं लागेल की ह्यांनी काय काय जेवले काय काय ठेवले बघावं लागेल. मग काहीतरी आपल्याला हवं आहे त्या गोष्टी होत नाही आहे तर तुम्ही पारायण करा, संकल्प करा की नाही मला माझा अमुक नाव आहे आणि माझी ही इच्छा आहे, माझी ही इच्छा तुम्ही पूर्ण करा. स्वामी महाराजांना तुम्ही साखळे घालू शकता, ही इच्छा पूर्ण करा आणि मी तुमचं एवढं संकल्प म्हणजे पारायण करणे, 21 कोणी 21 करतो, कोणी 11 पारायण करतो, 21 करतात, 108 करतात, 51 करतात, अशा प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतो. मग तुम्ही तसंसुद्धा करू शकता आपल्या आयुष्यामधले. आणि आपल्याला असं वाटतं ना की हे बघा काय असतो की आपल्या नशिबामध्ये जे काही भोग आहेत ना आपल्याला ते भोगावंच लागणार आहे. एकतर तुम्ही त्याला भोग संपून म्हणजे भोगूनच संपवावं लागतं आहे, तुम्हाला माहिती आहे, त्याला काहीच ऑप्शन नाही अल्टरनेटिव्ह. जे तुम्हाला भोग आहे, जे तुमच्या मागच्या जन्मातले जे कर्म आहे ते भोगून तुम्हाला संपवावं लागणार आहे. पण त्याला अजून एक रस्ता आहे की तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करा. जेवढी तुम्ही सेवा करणार आहे तेवढं ते जे भोग आहे त्याची तीव्रता कमी होणार आहे आणि तो भोग तुमचे जे आहेत ना ते जळून नष्ट होणार आहेत लवकरात लवकर. तर जास्तीत जास्त सेवा करा जेणेकरून की तुमचे लवकरात लवकर जे जेवढे बी भोग आहेत ना ते संपून जातील. बघा आता कोण आलेले आहेत, मुलं आले असतील खेळून.
चालूच आहे का कॅमेरा? थोडं थकून आलं की
चालूच आहे.
जात.
काहीतरी पार्सल आले, बघूया काय काय आणलो. ऑलरेडी तिकडं दुपारी खूप पोट भरून जेवण केलं होता म्हणून जास्त काही भूक नव्हती आणि आता थोडंसं हे आणलेले आहेत आणि आहे दुपारचं थोडं, मग आता स्वयंपाकाला सुट्टी आणि आता जेवूया आणि आराम करूया असं पण खूप जास्त थकून गेलेली आहे मी आता. आता चला बघा किती लाजले का आहे बघा मुलगा माझा, किती आगाव आहे, खूप लाजका आहे. चला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आवड.